प्रेमकथा आहे ती, लव्ह मॅरेज होतं त्यांचं. जो माणूस मेमरी ज्याची गेली आहे, नवऱ्याच्या पलीकडचंच कोणीतरी बाबा होते माझ्या आईचे आणि आई त्यांची असं मला वाटतं. बाबा जेव्हा गेले तेव्हा त्यांना ती इथे इथे नळी म्हणजे आपल्याला गिळता येत तर बाबांनी तिच्या हातनं गंगाजल गिळले ते. म्हणजे एवढा त्यांचा बंध शेवटपर्यंत राहिला होता. विजय तेंडुलकर तेव्हा माझ्या आयुष्यात आले आणि ते मला म्हणाले, "अमृता, मला असं वाटतं की तू मानसोपचाराची मदत घ्यावीस." मी म्हटलं, काहीतरीच काय, मला काय प्रॉब्लेम नाहीये, मी काय.
तुम्ही म्हणाला होतात की मी ना थेरपी घेत होते.
हो.
तर त्याबद्दल सांगू शकता का?
हो, शुअर. मी जेव्हा माझ्या बाबांना अल्झायमर्स डिटेक्ट झाला तेव्हा काही अनेक वर्षांपूर्वीची ती गोष्ट आहे आणि ते पण वयाने खूप नव्हते, त्यांना जरा लवकर डिटेक्ट झाला. आणि that was आणि पण अल्झायमरसारखा असा आजार आहे ना की त्याचा काय असा रिपोर्ट नाही आहे. ते हळूहळू आपल्याला लक्षणं दिसायला लागतात आणि मग we arrive at the conclusion. आता गोष्टी खूप पुढे गेल्यात, पण तेव्हा तर ते असं एक आहे वाटतं असं वगैरे या स्वरूपाचं, या लेवलचं होतं. म्हणजे आता तर मानसिक शास्त्र खूप पुढे गेलं, मानसशास्त्र, आणि I am so happy की किती रिसोर्सेस आता निर्माण झालेले आहेत. अजून औषधं अशी नाही या रोगावर, पण तरी सुद्धा अनेक त्याला स्लो करण्याचे अनेक मार्ग आता उपलब्ध आहेत. सो तेव्हा मला कळत नव्हतं की काय होतंय, पण मला लक्षात यायला लागलं की अरे, आपलं माणूस ज्याला मी सगळ्यात हिरो माझ्या आयुष्याचा, माझे वडील म्हणजे, आणि ते he start forgetting things, हे तर झालंच, आणि आपल्याला ते विसरतायत आता, म्हणजे आपल्याला ते ओळखणार नाहीयेत अशी एक स्टेज होती. आणि फायनली बाबा स्टॉप रेकग्नाइजिंग, फक्त ते आईचा आणि त्यांचा बंध राहिला, तो शेवटपर्यंत राहिला. म्हणजे म्हणजे इतका राहिला तो सोनाली की बाबा जेव्हा गेले तेव्हा त्यांना ती इथे इथे नळी म्हणजे आपल्याला गिळता येत, तर जेव्हा असं वाटायला लागलं तर आई तेवढ्यापुरती आंघोळीसाठी घरी गेली होती. मग आई धावत सुटली परत. ती हॉस्पिटलला जेव्हा गेली ना, तर बाबांनी तिच्या हातनं गंगाजल गिळले ते लास्ट ड्रॉप. म्हणजे एवढा त्यांचा बंध शेवटपर्यंत राहिला होता. म्हणजे त्यांना गिळता येत नव्हतं. हां, म्हणजे नळी लावली होती, पण शेवटी त्यांनी तिच्या हातातनं ते, म्हणजे त्यांचं एक प्रेमकथा आहे ती, लव्ह मॅरेज होतं त्यांचं त्या काळातलं, म्हणजे असं खूप काय म्हणतात घरच्यांच्या विरोधात जाण वगैरे गेलेलं, पण काय प्रेम असेल मला माहित नाही की जो माणूस मेमरी ज्याची गेली आहे असा तो तिचा प्रेमिक का काय, नवऱ्याच्या पलीकडचंच कोणीतरी बाबा होते माझ्या आईचे आणि आई त्यांची असं मला वाटतं. पण ते विसरायला लागले आणि मी कोण आहे त्यांना माहित नाही. मग लहान झाले, त्यांना असं वाटायचं, म्हणजे त्यांना पण भास व्हायचे, म्हणजे दात सगळे होते पण असं वाटायचं दात नाही आहेत त्यांना, असं काय काय. मग आम्ही त्यांना अन्न असं बारीक करून द्यायचो, असे अनेक त्यांची लक्षणं दिसायला लागली. आणि तेव्हा असं कळे नाही सगळं काय कसं घ्यायचं, कारण प्रत्येक अल्झायमरचा माणूस वेगळ्या वाटेने जातो, आपल्याला नक्की माहीतच नसतं काय होणार आहे कसं. सो विजय तेंडुलकर तेव्हा माझ्या आयुष्यात आले आणि म्हणजे नाटकाच्या निमित्ताने वगैरे असं आले आणि ते सगळं ते बघत होते. आणि ते मला म्हणाले, अमृता, मला असं वाटतं की तू मानसोपचाराची मदत घ्यावीस. मी म्हटलं, काहीतरीच काय, मला काय प्रॉब्लेम नाहीये, मी काय. पण अजूनही इतका टॅबू आहे की सगळेजण, तू काय वेडी आहेस का, तुला मानसोपचार घेणं, मानसोपचार घेणं इतकं दौर्बल्याचं लक्षण मानलं जातं, पण अँड ऑन the contrary सगळ्यात धाडसी आणि जर कमाल गोष्ट तुम्ही स्वतःसाठी काही करू शकणार असाल तर ते आहे म्हणजे मानसिक मदत घेणं.
तू ठीक आहेस ना, तुला कशाला उत्तम निर्णय. खरं खरं.
Because तुम्ही तापाला गोळी घेता, पण तुम्ही मानसोपचार तुम्ही म्हणता की अरे बापरे, हे काय करते, तर मला जवळपास मी काहीतरी चुकीचं करते असं काही जणांनी भासवलं, पण तेंडुलकर माझ्या बाजूने उभे राहिले आणि तेव्हा त्यांनी मला पाठवलं एका मानसोपचार तज्ञाकडे. आणि मग बाबांचा अल्झायमर्स, कारण मला ना तेव्हा मी आधी मान्य नाही झालं, पण तसंच मी धकवलं, मी कामात स्वतःला गुंतवून घेतलं की मग मला कमी दुःख होईल असं मला वाटलं. पण एक दिवस असा आला, <clears throat> मला आठवतंय की अवघाचीच शूटिंग चालू होतं, अवघाची संसारचं शूटिंग चालू होतं आणि मी साधारण अंतिका मी काय आम्ही असं डायलॉग लगेच पाठ होता आणि मी आणि प्रसादचं तर असं अंडरस्टँडिंग होतं की आम्हाला तालीम पण करायला लागायची नाही. तो त्याच्या रूममधनं आला, मी माझ्या रूममधनं आले, आम्ही आमचे आमचे संवाद वाचलेले असायचे, डायरेक्ट टेक व्हायचा, फर्स्ट टेक ओके व्हायचा आणि आम्ही या लेवलचं आमचं अंडरस्टँडिंग होतं ऍक्टर्स म्हणून. पण तो एक दिवस मला माझ्या आयुष्यातला आठवतोय की ॲक्शन म्हणलं की मी विसरायचे आणि सॉरी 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 आठवत नाही, परत सांगा, सॉरी सॉरी काय हे पहिलं वाक्य दे रे, पहिलं वाक्य दे रे मला, मला आता आत्ता आठवेल वगैरे. आणि अर्धा एक तास मला सीनचं दोन वाक्यही मला म्हणता येत नाही. प्रसादलाही कळतंय, सगळ्यांना कळत होतं का कोणी मला काही बोलत नाहीये. पण मग मी रडायला लागले आणि मला लक्षात आलं की आता माझ्या जे काही माझं मानसिक गडबड होतीये ती माझ्या कामात यायला लागली. आणि that was the last straw. आणि मग मी तेव्हा त्या मानसोपचार तज्ञांना फोन केला, तर मी करतच नव्हते फोन, आणि तेव्हापासून तो प्रवास सुरू झालाय. एवढे रिसोर्सेस मला मिळालेत आता, म्हणजे अल्झायमर बाबा तर आता गेले, पण मला काहीतरी ही त्यांच्या आजाराने दिलेली भेट समजते. मला असं वाटतं की हे it's the way you take it. Either मी खूप गर्तेत जाऊ शकले असते की का माझ्या बाबांनी मला ओळखलं नाही, का माझं असं झालं,
स्वीकारणं होत नाही आपल्याला ते.
मला राग आला होता. बाबांना कॅरम खेळायचो आम्ही आणि बाबा माझे गणित शिकवायचे मला, आणि त्या बाबांना मला 20 + 20 म्हणजे किती त्यांना मला सांगता येत नाही, तर मी ओरडायचो, बाबा 20 म्हणजे 20 अधिक 20 तुम्हाला कसं कळतं? मला नंतर मला कळलं की this is not correct. पण त्या रोगाशी तुम्ही भांडता ना तेव्हा it's not going to help you असं ते मला मानसोपचार तज्ञांनी आणि त्या सगळ्या प्रोसेसनी मला ते शिकवलं. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात हे दुःख असणारच आहे ना, जे आपल्या हातात नाहीये. मला असं वाटतं प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आपल्या भावनांची जबाबदारी. म्हणजे आता हल्ली ना लग्नांमध्ये सुद्धा, म्हणजे माझंही असं कधी कधी होतं, मी असं नाही म्हणत माझं नाही होतं, मी आनंदी राणी संदेशची जबाबदारी नाहीये, मी आनंदी राणी माझी जबाबदारी आहे. हो, तो माझा पार्टनर आहे, तो माझा नवरा आहे, तो माझा मित्र आहे, तो माझा पण म्हणून हे तू केलंच पाहिजे असं कधी कधी माझ्याकडे आलं, मी म्हणते, अमृता, त्यांनी ती माझी जबाबदारी आहे आणि त्याचं आयुष्यभर ती स्पेसही एकमेकाला द्यायला लागण्यासाठी पण थेरपीचा, मग संदेश पण थेरपी घ्यायला लागला. आम्ही दोघं थेरपी घेतली आणि इतकं छान, त्यामुळे आमचं सहजीवनात पण इतके आम्हाला चांगले एकमेकांना स्पेस देणं आणि ॲट the same time एकमेकांचा हात हातात राहणं, ह्या दृष्टीने पण खूप आम्हाला जवळ राहणं, म्हणजे आता असं म्हणतात ना, इतकी वर्षात आम्ही 17 वर्षाची असल्यापासून तो माणूस माझ्या आयुष्यात आहे, but still we have so many things to explore. आम्ही नवनवीन गोष्टी करतो आहोत. ह्या सगळ्याचं मूळ त्या थेरपीत आहे असं मला वाटतं.
खूप सुंदर सांगितलं तुम्ही. Thank you, thank you so much. आणि कदाचित ज्या कोणी या सगळ्या वेगवेगळ्या कुठल्याही फेजमधनं जात असेल तर त्यांना तुम्ही एक वाट मोकळी करून दिली की जा बिनधास्तपणे आणि जाऊन बोला, बरोबर की नाही? कारण की बऱ्याचदा काय होतं ना, आपण आपल्या माणसांशी बोलतो पण कुठेतरी ते आपल्याला जज करत असतात, कुठेतरी ते आपल्याला उलटं सांगतात.
किंवा उलटं पण होतं. म्हणजे कदाचित तू मला सांगशील आणि मी जर तुझी मैत्रीण असेल, मी काय म्हणेन, हो हो, तिचं ना चुकलंच, तुझं बरोबर आहे.
तुझ्या बाजूने होतं असं काय.
पण कधी कधी तेही बरोबर नसतं ना. तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू यायला लागतो गोष्टींचा, कारण दुसऱ्यांना ब्लेम करून करून तुम्ही कुठेच जाणार नाहीये. सो ते जे ते कुठेतरी तो मानसोपचाराचा रस्ता आहे की माझी जबाबदारी मला मला माझी माझी घेऊ देत आणि ही शक्य आहे करणं.
Radio City, Radio City, Radio City,
Radio City, रग रग में दौड़े सिटी.